मानवी हक्क अभियान कार्यकर्त्यांची बैठक पार. मातंग समाजावरील अन्याय करणाऱ्यांना शासनाने दिला पाहिजे धडा. गजाननदादा खंदारे, वाशिम प्रतिनिधी. दि. 28 ऑक्टोबर 2025 रोजी वाशिम येथील शासकीय विश्रामगृहात मानवी हक्क अभियान कार्यकर्त्यांची महत्त्वपूर्ण बैठक माननीय गजाननदादा खंदारे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. बैठकीत संघटनेचा विस्तार, आगामी निवडणुका आणि समाजावर होणारे अन्याय अत्याचार या विषयांवर सविस्तर चर्चा झाली. बैठकीत ठरवण्यात आले की शाहू, फुले, आंबेडकर आणि अण्णाभाऊ साठे यांच्या विचारसरणीवर काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना संघटनेत स्थान देण्यात येईल, तर निष्क्रिय कार्यकर्त्यांना संघटनेतून वगळण्यात येईल. तसेच येत्या जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगर परिषद निवडणुकांमध्ये समाजहितासाठी काम करणाऱ्या उमेदवारांना पाठिंबा देण्याचा निर्णय घेण्यात आला. यावेळी अहमदनगर जिल्ह्यातील सोनई येथील समाज कार्यकर्ता संजय वैरागड यांच्यावर झालेल्या क्रूर हल्ल्याचा आणि जालना येथील विकास लोंढे या मातंग समाजातील तरुणाच्या खुनाचा तीव्र निषेध करण्यात आला. वैरागड यांच्यावर जातीवादी प्रवृत्तीच्या लोकांनी चाकूने हल्ला करून त्यांचा डोळा फोडला व पाय मोडला असून ते सध्या सरकारी रुग्णालयात उपचार घेत आहेत. तर विकास लोंढे हा शाहू, फुले, आंबेडकर, अण्णाभाऊ यांच्या विचारांचा प्रचारक होता. समाजजागृतीच्या कार्यामुळे मनुवादी प्रवृत्तीच्या लोकांनी त्याचा निर्दयपणे खून केल्याचा आरोप बैठकीत करण्यात आला. या घटनांचा निषेध नोंदवत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना जिल्हाधिकारी मार्फत निवेदन देण्यात आले. निवेदनात नमूद करण्यात आले की राज्यात दलित, शोषित, मातंग समाजावरील अन्याय अत्याचार तातडीने थांबवावेत, अन्यथा येणाऱ्या निवडणुकीत समाजाला जातीवादी सरकारला उत्तर द्यावे लागेल. अध्यक्ष गजाननदादा खंदारे म्हणाले, मातंग समाजाने शाहू, फुले, आंबेडकर, अण्णाभाऊ साठे यांच्या विचारांना आचरणात आणून शिक्षणाकडे वळावे. स्वाभिमानी जीवन जगण्यासाठी समाजाने एकजूट निर्माण करावी आणि अन्याय करणाऱ्यांना तोंड द्यावे. या बैठकीला भारत अंभोरे, संतोष लोखंडे,